सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे lokshahi Maza S P news India आणि मी संभाजी बघा.
वंदे शेतकऱ्याच्या मागण्या या पूर्ण, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्याचा उतारा हा. सर्वप्रथम स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आज मालेगावच्या या धर्तीवर, जिगाव फाट्यावर आज आमचे सन्माननीय नरवाडे साहेब तसंच या महामार्गातील शेतकरी बांधव, माझ्या माय बंधू भगिनी आणि या ठिकाणी जमलेले यांना जो हा जो चक्काजाम आंदोलन करण्याची जी वेळ आलेली आहे या शासनापायी आलेली आहे. तरी आज आमची या ठिकाणी जमण्याची शेतकरी या सरकारला जी आमची प्रमुख मागणी आहे त्या प्रमुख मागणीमध्ये आज जो हा उल्लेख आहे, ही जी आज अतिवृष्टी झालेली आहे, अगोदर हा शेतकरी राजा हा गरीब, कमजोर, लाचार आहे, तरी जे या अतिवृष्टीमुळे जे शेतकरी राजांचे नुकसान झालेले आहे त्यांचे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. यानंतर आमची आज या, या धर्तीवर, मालेगावच्या धर्तीवर जी मागणी आहे, आमच्या कांद्याला हा जो भाव आहे, हा जो हा जो भाव आहे आणि हा जो आमचा जो नुकसान झालेला आहे त्वरित भरपाई मिळाली पाहिजे. आणि या माळमाथ्यातली प्रमुख मागणी म्हणजे आम्ही जो हा का-, कापूस पिकवतो, आम्ही हा जो कांदा पिकवतो, आम्ही हा जो मका बाजरी जो काही हे उत्पादन करतो, या कांद्या या, या आमच्या कापसाला दहा हजार प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे. माझ्या शेतकरी राजांना तुम्हाला एक माझं म्हणणं आहे, या महाराष्ट्र या देशामध्ये जर एखादा अधिकारी, एखादा कर्मचारी जर चांगला काम करत असेल त्याचा पगार वाढवतो, त्याला प्रमोशन मिळ-, मिळ-, मिळलं जातं. परंतु या राज्यातला, या मातीतला जो हा जो शेतकरी राजा आहे, रात्रंदिवस कष्ट करून त्याचा घाम गाळून चांगलं पीक, चांगलं पीक उगवतो, तो दमदार जोमदार पीक ब-, बनवतो आणि त्याला त्याच्या मोबदल्यात काय मिळ-, मिळतं तर त्याचे भाव, त्याचा जो पिकाला जो भाव येत असतो त्याचा भाव अर्ध्याने पाडले जातात आणि तो शेतकरी राजाचे खच्चीकरण केलं जातं. तर तुम्ही मायबाप सरकार म्हणून याची काही जबाबदारी घेणार का नाही मुख्यमंत्री साहेब? हं? या, या देशामध्ये ही अराजकता सुरू आहे, ही अक्षरशः हुकुमशाही, जुलुमशाही सुरू आहे, हे आम्हाला मान्य नाही. मी मालेगाव तालुक्यातील स्वतः शेतकरी पुत्र आहे, मी स्वतः शेती करतो, मला माहिती आहे शेतकऱ्यांचे काय दुःख आहे. प्रशासन म्हणून मला तुमची विन-, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही आमच्या बांधावर या आणि तिथे स-, प्रत्यक्षात पंचनामे करा.
हा? आज कांदा उत्पादक शेतकरी असेल, आमचा कापूस उत्पादक शेतकरी असेल, याची जी अवस्था अत्यंत दयनीय आहे. येथील शेतकऱ्याच्या डोळ्यात आज पाणी आहे, ते पाणी आज महाराष्ट्राला अस्वस्थ जर करत नसेल तर हे चिंतन करण्याची बाब आहे. माझे माय बाप बंधू, तुम्हाला एक शेवटची गोष्ट सांगतो आणि ती मी रजा घेतो.